या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
माजी आमदार दिलीपराव माने यांच्या भाजपा प्रवेशानंतर एकीकडे उत्साह तर दुसरीकडे नाराजी अशा पद्धतीचं वातावरण आहे. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं तिकीट वाटप तसंच पक्ष संघटनेवर याचा काही परिणाम होईल का, अशा पद्धतीची चर्चा राजकीय वर्तुळात ऐकावयास मिळते. माजी आमदार दिलीपराव माने यांच्या भारतीय जनता पार्टीतील प्रवेशानंतर सोलापूरच्या राजकारणात मोठी हालचाल निर्माण झाली आहे. या प्रवेशामुळे भाजपात एका गटात उत्साहाचं वातावरण असलं तरी दुसरीकडे पक्षातील प्रभावी नेतृत्व असलेल्या दोन देशमुख यांची तीव्र नाराजी उघडपणे चर्चेत आली आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपानं महत्वाचा निर्णय घेत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती केली होती. मात्र ही नियुक्ती अवघ्या चोवीस तासातच रद्द करण्यात आल्याची घोषणा झाल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. या अचानक पदमुक्तीमागे पक्षांतर्गत नाराजी, दबाव आणि समीकरणातील बदल कारणीभूत असल्याची चर्चा आहे. दरम्यान या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धलीला निवासस्थानी भेट घेतली. ही भेट सौजन्याची असल्याचं जरी सांगण्यात येत असलं तरी पक्षातील नाराजी दूर करण्यासाठी आणि आगामी पालिका निवडणुकीपूर्वी समन्वय साधण्यासाठी ही भेट महत्वाची मानली जाते. एकीकडे माजी आमदारांचा पक्षप्रवेश, दुसरीकडे ज्येष्ठ नेत्यांची नाराजी, निवडणूक प्रमुखांची चोवीस तासात पदमुक्ती आणि त्यानंतर पालकमंत्र्यांची भेट, या साऱ्या घडामोडींमुळे सोलापूर भाजपातील अंतर्गत राजकारण सध्या चांगलंच तापल्याचं चित्र आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर या अंतर्गत घडामोडींचा उमेदवारी वाटप आणि पक्ष संघटनावर काय परिणाम होतो याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.